अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, मार्च महिन्यात जो कमी दाब तयार झाला होता, तसे फेब्रुवारीमध्ये तो कमी दाब तयार झालेला आहे, परंतु त्याचा प्रभाव हा मार्चमध्ये जास्त जाणवत होता. तर 24 तारखेपासून जो लो प्रेशरचा कमी दाब तयार झालेला आहे बंगालच्या उपसागरामध्ये, त्याचा प्रभाव हा इतर राज्यामध्ये देखील कमी आहे आणि महाराष्ट्रात देखील कमी आहे. कारण जो लो प्रेशर तयार झाला आहे तो आपल्या देशाच्या पृष्ठभागावर कमी दाब येण्याऐवजी तो तसा समुद्रामध्येच, अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही समुद्रामध्ये परत तो कमी दाब विलीन होत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात जो पाऊस अवकाळी येणार होते त्याचा प्रभाव सध्या तरी खूप कमी दाखवलेला आहे. शेतकरी मित्र, जे बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये जो लो प्रेशर तयार झालेला आहे त्या लो प्रेशरमुळं जो महाराष्ट्र आणि बेंगलोर, कर्नाटक, चेन्नई या भागामध्ये जो पाऊस पडणार होता त्याचा प्रभाव खूप कमी होण्याचा अंदाज आहे. कारण की हवेचा रोग हा बदलला आहे. जी हवा बेंगलोर, कर्नाटक तसेच चेन्नई या भागाकडे हा लो प्रेशरच्या हवेचा दाब तयार होत होता, त्याचा प्रभाव हा बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात कडेच जात आहे. त्यामुळं महाराष्ट्रात आणि इतर राज्यात देखील पावसाचा जो अवकाळी येणार होता त्याचा प्रभाव हा खूप कमी जाणवत आहे, म्हणजे जाणवणारच नाही. फक्त बेंगलोर, चेन्नई या भागामध्येच 1-2 तारखेला जाणवणार आहे. तिथून तो तसाच महाराष्ट्राकडे येणार होता, परंतु तो महाराष्ट्राचे वारे महाराष्ट्राच्या दिशेने न येता ते वारे अरबी समुद्रातच जात आहेत. त्यामुळं जो कमी दाब तयार झालेला आहे तो अरबी समुद्रामध्येच विलीन होत आहे. त्या कारणाने महाराष्ट्रात जे अवकाळीचे प्रभाव जाणवणार होता तो जाणवणार नाही. परंतु शेतकरी मित्र, तरी पण सध्या तरी अवकाळीचा जो प्रभाव आहे सध्या कमी झालेला आहे, परंतु तो टळलेला देखील नाही, कारण 6 तारखेच्या नंतर तर शेतकरी मित्र 6 मार्चपर्यंत जो अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरामध्ये लो प्रेशर तयार झाला होता तो सध्या ते संपुष्टात आला आहे. परंतु शेतकरी मित्र, 13 मार्च ते 20 मार्च या दरम्यान परत बंगालच्या उपसागरामध्ये आणि अरबी समुद्रात जे लो प्रेशर तयार झालेलं आहे त्याचा प्रभाव 13 ते 20 मार्चच्या दरम्यान होण्याचा अंदाज आहे. तो सांगली, सातारा, कोल्हापूर तसेच नागपूर या साईडला होण्याचा अंदाज आहे आणि इतर राज्यामध्ये देखील पावसाचे प्रमाण आहे. चेन्नई, कर्नाटक या भागामध्ये देखील 13 ते 20 या दरम्यान अवकाळीचा प्रभाव जाणवू शकतो सध्या तरी. परंतु शेतकरी मित्र, हा काय पावसाळा नाही, कारण ही अवकाळी आहे, कारण हे वातावरण सातत्याने बदलत आहे. तरी आपण आपणास सातत्याने जो बदल होईल तो आपणास कळू. तरी असेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब, असेच चॅनल आपले पहा, म्हणजे आपणास रोजची रोज ताजे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.